सो हे गाईस, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. सो आजचा ब्लॉग आम्ही चाललोय एकवीरेला, सगळे पोरं पोरं चाललोय. सो बघू शकता, सकाळी आता 4:30 वाजलेत. आम्ही उठलोय लवकर, आंघोळ वगैरे करून रेडी वगैरे झालो. जस्ट बाहेर येऊन बघतो तर कोणीच नाही, आम्ही दोघं बघा गाडी धुतोय हो. सो आता सगळे आले तर आम्ही निघू, भेटू पुढे.
2 hours later.
So finally काय, आम्ही आता रेडी झालोय. हे बघा, सगळे आलेत, याच्यासाठी थांबलो होतो आम्ही हो.
एवढा वेळ घालवला, एवढ्यात आपण कुठे पोचलो असतो? खोपोलीला दर्शनाला.
है मुझसे कोई स्मार्ट? बताओ खुद. नहीं, तुम खुद दे मैं.
आम्ही आता निघालोय. हे बघा, आजी आहे. आम्ही आता जाऊ पेट्रोल पंपला, पेट्रोल टाकू, मग तिकडनं उद्घाटन सोहळा करून निघू. सो आता भेटू पेट्रोल पंपला.
पहिला फ्युलअप.
पहिलाच उद्घाटन सोहळा. टाकी किती का गाव किती याच्यामध्ये आधी?
काय काहीच नाहीये भावा.
टाकलाय टाकलाय. टाकलाय का तुम्ही याला? हे बघा बघा. याला बघू शकता तुम्ही, टाकी फुल पुरं. पाणी बाहेर आहे बघा, तुम्ही बघू शकता पाणी बाहेर.
बघून घे.
1 रुपया मागतोय बघा, 1 रुपया मागतोय, 1 रुपया पण नाही याच्याकडे यार.
A few moments later.
So आता आम्ही निघतोय. उद्घाटन बिदघाटन झालंय ते. चला मग भेटू आता पोचल्यावरती डायरेक्ट. चला. आणले आम्हाला, आम्ही थांबलोय.
फस गए आपण.
फंस गए इधर ही मेन तलोजा में आके. अभी क्या बोले आपको, हमको जाते थे. चला मग तू आता आलो, अर्धे मागे अर्धे आम्ही पुढे, आम्ही दोघ जण पुढे आलो, सगळ्यात आहे मागे. हो, आता पहिला स्टॉप एकविरा, नंतर मग दुसरीकडे जाऊ, तिथे सांगू.
थोड्या टाइम मध्ये पोहोचलो आता. आपण काय क्रॉस केलंय? आम्ही आता कोणला कोण हे पलस ते फॉल्स केलं जसं आम्ही चाललोय. हे बघा, नकली ब्लॉगर आहे, नकली. अजून चालू नाही केलेला आहे तो. पाऊस चालू झालाय.
पाऊस आला बावडा. तुला बोललो तो घालून ठेव.
रेनकोट घातला नाही मी, बॅगेत ठेवलाय तो. आता जास्त झाला तर मग घालून घेतो, आणखी नाही. चला मग भेटू आपण थोडं पुढे गेला. पावसामध्ये मोबाईल भिजला तर वांदे होते. काय, आम्ही आता पोहोचलोय खोपोलीला. तो एखाद्या गाडीचा ब्रेक फेल झाला होता म्हणून आम्ही थांबलो होतो.
ए पोरीला टोकेल.
काका इथं आम्हाला ठोकी शॉट करताय. मर्सडीज ठोकत होते आम्हाला. मर्सडीज ठोकत होती मला, तुला माहिती आहे का? मर्सडीज. जाऊ दे, चला आता भेटू आम्ही निघतो. चालेल काय, आम्ही आता तुम्ही बघा, तर आम्ही पोहोचू थोडा टाइम मध्ये, काय विषय नाही. किती टाइम लागणार पोहोचायला अजून आपल्याला?
अर्धा तास.
अर्धा तास. आम्ही इकडेला पोहोचू, दर्शन घेऊ. तर आता आरतीला भेटणार नाही आम्हाला सकाळ सकाळची. तो बघू आता. चला मग भेटू आपण तिकडे बीच जवळ. खंडाला घाट लागलाय काय आता. घाटच सोडते बघा. घाट चढू. घाट क्रॉस केल्यावरच 20 मिनिटामध्ये एकवीरा, 20 मिनिटामध्ये एकवीरा आईचं दर्शन होणार आहे. तो चला, let's go. Hi friends. काय काय दिसत नाही, धुकं पडलंय सगळीकडे. हे बघा, काहीच नाही दिसत आहे. खाली पुरे सिटी होती, काहीच नाही दिसत आहे. पुरा घराच्या वर आलंय. तो एंड पर्यंत बघत राहा. आवडला ब्लॉग तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा भाऊ अजून तुमच्यासाठी अजून फिरेल, तुम्ही नका टेन्शन. कमेंट मध्ये सांगा ब्लॉग कसा होता, कसा नाही. थोडं जरा प्रेम द्या, आपला चॅनल थोडा जास्त रिस्क चाललाय. सो तुम्ही सपोर्ट असू द्या, बाकी काय नाही. तुमचं प्रेम असू द्या, अजून थोडा पुढे जाऊ द्या. सो आता आम्ही आता उठू. गाईज, पोचले आम्ही आता
तो का आहे तिथं?
एकविराच्या चला भेटू आता आईचे दर्शन करताना. एकविराचं मंदिर खाली होतो, आता आम्ही वर चाललो. हे बघा.
A few moments later.
आम्ही आता चाललोय गडावर. सॉरी सॉरी,
आग दिया, खडे खडे आग दिया.
हे म्हणजे मंदिरात दर्शन घ्यायला चाललोय आम्ही आता.
एकवीरा आईच्या.
एकवीराईच्या मंदिरात दर्शन घ्यायला चाललोय. आम्ही आता जाऊ. हे बघा, रेडी व्हायला किती टाइम लागतोय यांना बघा.
ये बाबूराव का स्टाईल है तुले.
डिस्को सन्या. सो आम्ही आता जाऊ मंदिरात, गेलो तुम्हाला भेटतो मग. चला.
मुद्दामून बोलतात ते.
सो चला रे फटाफट. सो आम्ही आता इकडे दर्शन करू, मग पुढे जाऊ. आलो आम्ही जस्ट. बघू शकता, तुम्हाला दाखवतो.
मला सारा.
आलोच.
त्या दोघा भावांची इकडे जाऊ द्या.
आम्ही आलो मंदिरावर.
हो नका ऐकू.
तर वडापावची गँग लागली, काय सांगू तुम्हाला.
अरे अजून वर आहे.
आम्ही एकविरेला गाईस.
आम्ही नाही घेऊ.
आम्हाला जे
बस.
आई माऊली.
यो बघा यो.
कॅमेरा फोबिया आहे ना मला.
सो फायनली आम्ही पोहोचलो.
हे अरे हे कुठं आलं?
पोचलोय गाईज, पोचलोय.
हे बघा, हे एकवीरा, इकडे एकवीरा, इकडे आपली बुद्ध लेणी आहे.
अरे मयूर 2.0. कुठली लेणी?
बुद्ध लेणी.
कोण बोललं?
कोण बोललं म्हणजे?
कोण बोललं तुला बुद्ध लेणी?
अरे ते बुद्ध लेणी तिकडं.
कोण बोललं तुला बुद्ध लेणी?
मी सांगितलं तुला.
हा, not Buddha लेणी, कार्ला लेणी.
मग काय काय बोलतो रे तू?
कार्ला लेणी.
अरे मी ऐकलंय बुद्ध लेणी आहे भाई.
अरे ऐकणं आणि बघणं.
सगळं माहिती आहे यार.
भावा, त्या बोर्डवर वाच तू बस.
कुठल्या बोर्डवर?
हा, आता तिथे एंट्री फी घेत होते तिथं प्रवेशद्वार.
कुठल्या बोर्डवर? अरे तिथं ओके, काय विषय नाही.
मयूर भेटलेला. गाईज, आमची इकडे दाखव.
गाईज, आम्ही आलोय, बघू शकता तुम्ही.
इकडे दाखव एक मिनिट, इकडे दाखव.
भावा, कचऱ्याच्या डब्याच्या बाजूला कुठला फोटो शूट करतो तो?
गाईज, मागं तुम्ही बघितले असेल, याचे फ्रेंड लोक भेटलेले आम्हाला, याचे फॅन होते ते.
काय याला बघितलं होय.
तुम्ही बघितले नाही, सो जाऊ द्या, विषय खोल.
ओके, ते जानिये.
फुल
अरे
ह्याचे मित्र आहेत आमचे.
व्ह्यू मस्त एकदम थंडगार आवा
माझ्या
गाईज, आम्ही आलो, आता पाऊस चालू झाला इकडे.
धन्यवाद. ए काढ रे, काढ लवकर. होय, पाऊस आणि
आम्ही आता फोटो वगैरे काढू, दर्शन वगैरे घेतो मंदिरात जाताना मग तुम्हाला.
अरे खूप मस्त थंड.
गाईज, आम्ही आता मंदिरात चाललोय.
तर आता आपण
आम्ही बाहेर निघालो. फोटो काढण्यामध्ये परमिशन नव्हती मोबाईलला, तरी पण आम्ही थोडीफार क्लिप काढली. तर तुम्हाला दाखवतो.
आपल्या गाडीला
विषय नाही.
हे आपल्या गाडीला लावा हार. हार आहे ना तो.
चला मग आम्ही आता खाली उतरू, मग भेटू.
ए इथं काढ, इथं काढ.
आम्ही आता उतरतोय. सो काय झालं माहिती आहे का, दीपशा गाडीची चावी हरवली आहे. तो बघा कसा चाललाय, धावपळ बघा त्याची. गाईज, आम्ही आता चाललोय खोपोलीला मठात, गजानन महाराजांचा मठ, तिकडे चाललोय आम्ही आता. सो आता तेच आलो खाली, आता निघू आम्ही. सो चला आता भेटू डायरेक्ट मठात.
2 hours later.
Guys, आम्ही आता आलोय मठात. सो आता चप्पल काढू, मग पुढचं गणित पुढे बघू.